नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
केदार शिंदेच्या कमबॅक झापूक झुपूकमध्ये बिग बॉसचा सूरज चव्हाण झळकणार. जेजुरीच्या खंडोबा मंदिरात उधळला भंडारा. खरं तर आपल्या आगळ्या वेगळ्या आणि अफलातून विषयातून मराठी रसिकांना रुजवणारे प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक केदार शिंदे यांचे पुन्हा जोमाने सुरुवात झाली असून आणि बाईपण भारी देवा चित्रपटाच्या प्रचंड यशानंतर खूपच वेगळ्या विषयाला हात घालत, खास म्हणजे बिग बॉस फेमस अफलातून व्यक्तिमत्व असलेला प्रसिद्ध रील स्टार सूरज चव्हाणला प्रमुख भूमिका देत झापूक झुपूक नावाचा चित्रपटच निर्माण केला असून महाराष्ट्र राज्यातील कलाकारांचे दैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा मंदिरात भंडारा उधळत चित्रपटाचे पोस्टर प्रदर्शित करत सूरजने येत्या पंचवीस एप्रिलला झापूक झुपूक प्रदर्शनाचा जोरदार घोषणा केली आहे. यावेळी सूरजच्या चाहत्यांनी चांगलीच गर्दी केली होती. श्री मार्तंड देवस्थानच्या कमिटीच्या वतीनं विश्वस्त प्रमुख अध्यक्ष अभिजित देवकाते, सदस्य अनिल सौंदडे, मंगेश खुणे, पोपट खोणे यांनी त्यांचे जोरदार स्वागत केले. तर सूरज चव्हाण आणि सहकलाकारांनी खंडोबा देवाची पूजा करीत चित्रपटाच्या यशाबद्दल प्रार्थना देखील केली. जिओ आणि केदार शिंदे ही सुपरहिट जोडी नेहमीच अफलातून विषयाची निर्मिती करत असते. अर्थातच मराठी मातीतील रांगड्या कलाकाराच्या अभिनय कौशल्याची अनोखी झलक रसिकांना रुपेरी पडद्यावर पाहायला मिळणार आहे. झापूक झुपूकची कमालीची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये असल्याचे जाणून येते. केदार शिंदे आणि जिओ प्रस्तुत करीत असलेल्या झापूक झुपूकमध्ये अभिनेत्री जुई भागवत सह मिलिंद गवळी, इंद्रनील कामत, हेमंत फरांदे, पायल जाधव, पुष्कराज चिरपुटकर, दीपाली पानसरे ही झळकणार आहेत. पंचवीस एप्रिलला संपूर्ण राज्यात प्रदर्शित होणाऱ्या चित्रपटाची निर्मिती सहाय्य ज्योती देशपांडे, बेला केदार शिंदे यांची आहे. निश्चितच आगळ्या वेगळ्या मराठी रांगड्या मातीतील या सूरज चव्हाणचा हिरो असलेला पहिला चित्रपट काय गंमत करतोय हे लवकरच पाहायला मिळेल. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, पुणे.
पंचवीस एप्रिलला तुमच्या सूरज भाऊचा खाऊन गोलीगत पिक्चर आहे, येत आहे झापूक झुपूक. स्टाईल मध्ये जॅक्या मारणार, खाऊन मार्केट हलवणार, झापूक झुपूक करून. पिक्चर.